नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण ठाणे येथे होणाऱ्या 72वी वरिष्ठ गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेत सहभागी होणाऱ्या रायगड जिल्हा पुरुष कबड्डी संघाची ओळख करून घेणार आहोत. रायगड जिल्हा संघ या स्पर्धेसाठी सज्ज झाला आहे. चला तर मग जाणून घेऊया या संघाविषयी सविस्तर माहिती. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. रायगड जिल्हा पुरुष कबड्डी संघ पुढील प्रमाणे: मिथुन मोकल, राज पाटील, राज जंगम, ऋतिक पाटील, समीर हिरवे, सुमित पाटील, राज मोरे, अदनान औसेकर, पार्थ ठाकूर, अनुराग सिंग, रोशन मडवी, रसिक काळे या खेळाडूंचा रायगड जिल्हा कबड्डी संघात समावेश करण्यात आला आहे. या संघाचे प्रशिक्षक म्हणून अनुभवी प्रशिक्षक संजय मोकल सर, तर संघ व्यवस्थापक म्हणून हिराचंद पाटील यांची निवड करण्यात आली आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? रायगड जिल्हा कबड्डी संघ या स्पर्धेचे विजेतेपद पटकवू शकेल? कमेंट करून नक्की सांगा. रायगड जिल्हा कबड्डी संघाला या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.